युरोपियन आयोगाच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन यांच्यासमवेत व्यापक आणि अर्थपूर्ण चर्चा झाल्याचं सांगून भारतासमवेतची भागीदारी अधिक भक्कम करत त्याला वेग देण्यासाठी अनेक निर्णय घेण्यात आल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. युरोपियन आयोगाच्या अध्यक्षांसमवेत हैदराबाद हाऊस इथं शिष्टमंडळ स्तरावर झालेल्या चर्चेनंतर माध्यमांना दिलेल्या संयुक्त निवेदनात पंतप्रधानांनी ही भागीदारी नैसर्गिक असून विश्वासावर आधारित असल्याचं म्हटलं आहे. या वर्षाच्या अखेरपर्यंत मुक्त व्यापार कराराबाबत सहमती होण्याची शक्यता वर्तवतानाच या संदर्भात दोन्ही चमूंना हा महत्वाकांक्षी करार वर्षअखेरपर्यंत पूर्णत्वाला नेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
Technology, investment, innovation, green growth, security, skilling और मोबिलिटी पर सहयोग का एक ब्लूप्रिंट तैयार किया गया है. हमने अपनी टीम्स को एक पारस्परिक लाभकारी बायलैटरल फ्री ट्रेड एग्रीमेंट को, एफटीए को इस वर्ष के अंत तक संपन्न करने का निर्देश दिया है.
व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष, स्वच्छ आणि हरित ऊर्जा तसंच संपर्क आणि परस्पर संबंध अधिक दृढ करण्यासाठी दोन्ही पक्षांनी कटिबद्धता दर्शवली. भारताची युवा प्रतिभा आणि युरोपमधला नवोन्मेष यांचा संगम साधून अपार संधी निर्माण होऊ शकतात, असं पंतप्रधान म्हणाले. भारत युरोपीय महासंघ भागीदारीसाठी एक महत्वाकांक्षी आराखड्याचा मसुदा तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला असून आगामी भारत युरोपीय संघ शिखर परिषदेत तो जारी करण्यात येणार आहे. संरक्षण, महत्वाचं तंत्रज्ञान आणि सुरक्षा या क्षेत्रांमध्ये भारत युरोपीय महासंघ यांच्यातल्या धोरणात्मक भागीदारीचा विस्तार करण्यासाठी दोन्ही नेत्यांनी कटिबद्धता दर्शवली. गुंतवणूक संरक्षण करार आणि भौगोलिक मानांकन करार करण्यासंदर्भात पुढची पावलं उचलण्यासाठी दोन्ही बाजूंनी उत्सुकता दर्शवली आहे. भारत मध्य पूर्व युरोप आर्थिक कॉरिडॉर पुढे नेण्याच्या दृष्टीनं भक्कम पावलं उचलण्यात येतील, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. हिंद प्रशांत क्षेत्रात शांतता, सुरक्षितता, स्थैर्य आणि समृद्धी यांच्या महत्वावर भारत आणि युरोपियन महासंघानं सहमती दर्शवल्याचंही ते म्हणाले. उर्सुला लेन यांची भेट अभूतपूर्व असल्याचंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. अंतराळ क्षेत्रासंदर्भातही चर्चा सुरू करण्याविषयी आज बातचीत झाली. ईव्ही बॅटरी आणि हरित हायड्रोजन या संदर्भातही चर्चा झाली असून हरित हायड्रोजन संदर्भात व्यापार परिषद घेण्याचा निर्णय झाल्याचं पंतप्रधान म्हणाले.
इंडो पैसिफिक ओशंस इनिशिएटिव्स, इससे जुड़ने के ईयू के निर्णय का हम स्वागत करते हैं. इंडो पैसिफिक और अफ्रीका में सस्टेनेबल और समावेशी विकास के लिए हम साथ मिलकर ट्रायंगुलर डेवलपमेंट प्रोजेक्ट्स पर काम करेंगे.
आर्थिक विकासासाठी एकत्र काम करणार असल्याचं युरोपियन आयोगाच्या अध्यक्षांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत युरोप संबंध अधिक मजबूत होत असल्याचं त्या म्हणाल्या. परस्पर विश्वास आणि सामायिक मूल्यांनी दोन्ही पक्ष कटिबद्ध असल्याचं त्या म्हणाल्या. भारतासमवेतचे संबंध नव्या उंचीवर नेण्यासाठी उत्सुक असल्याचं त्या म्हणाल्या. डेर लेन कालपासून 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आल्या आहेत.